रोज आपल्या महिला वर्गांना पडणारा एकच प्रश्न असतो की आज जेवणाला काय बनवायचं. त्यासाठी परफेक्ट रेसिपी आहे, कारण सुकी भाजी आणि पातळ आमटी ह्याचं दोन्हीचं कॉम्बिनेशन बनवून आपली आजची भाजी तयार होणार आहे, मेथीची पातळ भाजी. आजचा बेत छान असा आहे. तर नमस्कार, मी प्रज्ञा, Pradnya's kitchenमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. तर छान अशी मेथीची एक जुडी घेतलेली आहे, इथे मी छान साफ करून घेतलेले आहे आणि धुवून घेतलेले आहे. तर आपण साहित्य बघूयात. इथे मी 2 मोठ्या आकाराचे कांदे बारीक कट करून घेतलेले आहेत, 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, 1 चमचा जिरे घेतलेले आहे, अर्धी वाटी मुगाची डाळ आणि 6 ते 7 मिरच्या घेतलेल्या आहेत. तर कुकरमध्ये आपण भाजी बनवणार आहोत. तर कुकरमध्ये 2 पळी मी तर तेल घेते. तर तेल छानपैकी गरम झालं की त्याच्यामध्ये कांदा आणि लसूण टाकून घ्यायचा आहे. कांदा लसूण छानपैकी भाजून घ्यायचा आहे आपल्याला. कांदा लसूण छान भाजला की जिरं टाकायचं आहे आणि जिरं पण छान भाजून घ्यायचं आहे. तर ही अशी भाजी आहे की लहानांपासून मोठ्यांना सर्वांनाच आवडते आणि याची चव अप्रतिम लागते. तर मी इथे मिरची ॲड केलेली आहे. मिरची तुमच्या आवडीनुसार तुम्ही तिखटाला कमी जास्त करू शकता. हे बघा, मिरची टाकून घ्यायची. तर मिरची छान भाजलेली आहे. तर आता इथं हळद टाकून घ्यायची आहे. मी हळद विसरली होती, मी नंतर टाकलेली आहे. तर आता मी भाजी इथं टाकलेली आहे. तर भाजी टाकल्यानंतर छान परतायची आहे. म्हणजे भाजी छान कांदा तेलामध्ये परतून घ्यायची आहे. तर थोडी थोडी भाजी टाकून घेतलेली आहे मी. तर आता सगळी भाजी टाकून घेते. उरलेली जी भाजी आहे ती सगळी टाकून घ्यायची. तर आता हळद टाकते मी. हळद अगोदर टाकाय विसरलेली. मिक्स करून घेऊयात एकदा. ही भाजी खूप छान होते. आणि आपण भाजी ही जी आहे ती भाकरीसोबत, चपातीसोबत, भातासोबतही खाऊ शकतो. तर आता उरलेली जी भाजी आहे ती सगळी टाकून घ्यायची आहे. तर सगळी भाजी टाकून घेते मी.
आणि 2 ते 3 शिट्ट्यामध्ये आपली भाजी परफेक्ट शिजते. बघा, मुगाची डाळ टाकून घेतलेली आहे आणि शेंगदाण्याचं कूट लागणार आहे आपल्याला, तर शेंगदाण्याचं कूट टाकायचं आहे. मी इथे 5 ते 6 चमचे शेंगदाण्याचं कूट वापरलेलं आहे. हे बघा, तर इथं मी 5-6 चमचे शेंगदाण्याचं कूट वापरलेलं आहे. आणि आता छानपैकी मिक्स करून घ्यायची आहे भाजी. आणि मीठ टाकलेलं आहे चवीनुसार, तर बघू शकता चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. तर छानपैकी मिक्स केलेली आहे भाजी. आणि पाणी टाकायचं आहे, 1.5 ग्लास मी पाणी टाकलेलं आहे. बघा, आता वरून कोथिंबीर टाकायची आहे आपल्याला. मी अजून 1 चमचा इथं शेंगदाण्याचं कूट टाकलेलं आहे आणि मी 1.5 चमचा इथे सॉरी 1.5 ग्लास पाणी टाकलेलं आहे. तर आता छानपैकी आपली भाजी लगेच तयार होणार आहे. तर आता कुकरचं झाकण लावून 2 ते 3 शिट्ट्या मी इथे काढणार आहे. तर इथे मी कोथिंबीर ॲड करते. छान मी भरपूर कोथिंबीर घेतली होती बारीक कट करून, कारण मार्केटमध्ये भरपूर सारी कोथिंबीर आलेली आहे, हिरवीगार अशी कोथिंबीर तर मी टाकलेली आहे. तर परत एकदा मिक्स करून घेते. आणि आता कुकरचं झाकण लावते. तर ते शिट्ट्या झालेल्या आहेत. तर इथं मी झाकण उघडलेलं आहे. तर भाजी शिजलेली आहे, तुम्ही बघू शकता भाजी शिजलेली आहे. तर आता पुढे काय करायचं, तर ही भाजी एकजीव होण्यासाठी अजून आपल्याला इथं आता मॅशरने किंवा जे आपलं पावभाजीचं हे असतं मॅशर असतं त्यांनी तर ही भाजी आहे ती आपल्याला मॅश करून घ्यायची आहे, किंवा रवी जे असतं त्यांना आपल्याला ही भाजी घटलायची आहे. तर माझ्याकडं पावभाजीचं हे बघा आहे मॅशर, त्यांनी मी आता ही भाजी अशी घटलत आहे, मॅश करत आहे. हे बघा, भाजी अशी छानपैकी 1-2 मिनटं एकाच मिनटं मॅश करायची आहे, म्हणजे घटलायची आहे. तर बघा लगेच होते, कारण भाजी परफेक्ट शिजलेली असते, डाळ पण शिजलेली आहे. हे बघा झालीच, अगदी लगेच होते. हे नसेल तुमच्याकडे रवी असेल तर रवीनं पण घटलू शकता. हे बघा, हे बघा आपली भाजी रेडी झालेली आहे. तर मीठ अगदी चवीनुसार टाका.
किती सुंदर भाजी दिसते आहे. कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकता, सुंदर आहे आणि खायला खूप सुंदर लागते भाजी. तर आमच्या घरात तर सर्वांनाच आवडते, सर्वात प्रथम माझ्या मुलाला खूप ही भाजी आवडते. तर चला तर मी आता पटकन ही भाजी बाउलमध्ये काढून घेते. तर तुम्ही बघू शकता एक नंबर भाजी झालेली आहे. हे बघा, खूप सुंदर अशी दिसते आणि त्याच्याहूनही छान चव लागते. तर चवीला अप्रतिम असणारी भाजी मेथीची पातळ भाजी. तर एकदा अशा पद्धतीने जरूर करून बघा, खूप सुरेख होते. आणि चॅनल नवीन आहे तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करून नक्की सांगा भाजी कशी वाटली ते. ही भाजी जर केलेली असेल तर आपल्याला कालवणाची किंवा दुसऱ्या भाजीची गरज पडत नाही. एकच भाजी केली तरी पुरेसं होतं, कारण भाजी ही आपण भाकरीसोबत पण खाऊ शकतो किंवा भातासोबत पण खाऊ शकतो. तर बघू शकता तुम्ही किती छान दिसते ही भाजी. चला तर मग आपण पटकन डिशमध्ये सर्व करूया भाजी आणि कशी झाली ते बघूयात. तर इकडे भाकरी घेतलेली आहे आणि भाजी घेतलेली आहे, सोबत कांदा आहे, पापड आहे आणि नंतर भात पण घेणार आहे. तर भाजीचा सुगंध खूप छान दरवळत आहे आणि चव तर खूप सुंदरच असणार आहे. इकडे माझा मुलगा कलाकारी करत आहे, पापड चुरा करून भाजीवरती टाकत आहे. खरंच जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. चला तर बाय.